नमस्कार मित्रांनो, Crypto Kranti YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपलं Crypto Kranti YouTube channel हे cryptocurrency मार्केटबद्दल इन्फॉर्मेशन देणारं, एज्युकेशन देणारं सर्वात पहिलं marathi YouTube channel आहे. आपल्या या चॅनलवरती मी cryptocurrency बद्दल वेगवेगळे माहिती देण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो. त्यासोबतच cryptocurrency मार्केटमधून पैसे कमवण्याच्या अपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत त्याबद्दल सुद्धा मी इन्फॉर्मेशन देत असतो. cryptocurrency मार्केटमधून पॅसिव्ह इन्कम कमवण्याचे बरेच मार्ग आहेत. यामधील काही मार्ग तर असे आहेत की त्यामध्ये तुम्ही एकही रुपया इन्व्हेस्ट न करता हजारो आणि लाखो रुपये कमवू शकता. अशा या सर्व अपॉर्च्युनिटीजबद्दल मी नेहमीच आपल्या Crypto Kranti YouTube चॅनलवरती माहिती देत असतो. मागच्या वर्षी मी जवळपास जून महिन्यामध्ये एका प्रोजेक्टच्या एअरड्रॉपबद्दल माहिती दिली होती. त्या प्रोजेक्टचं नाव आहे Alt Layer. Alt Layer ही रोलअप सर्व्हिस blockchain आहे असं यामध्ये मी सांगितलं होतं. जेव्हा Alt Layer project हा टेस्टनेट फेसमध्ये होता तेव्हा त्या टेस्टनेट फेसमध्ये पार्टिसिपेट करून तुम्ही एअरड्रॉप मिळवू शकता असं या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. Alt Layer टेस्टनेटचे चार फेसेस होते. चार फेसेसपैकी तीन फेसेसमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं आणि तिन्ही फेसेसमध्ये कसं पार्टिसिपेट करायचं हे आपल्या युजरला किंवा व्ह्युअरला दाखवण्यासाठी मी व्हिडिओसुद्धा अपलोड केले होते. इथे बघा, पहिला जो व्हिडिओ आहे Alt Layer testnet phase one सात महिन्याआधी म्हणजे जवळपास जून महिन्यामध्ये अपलोड केला होता. त्याच महिन्यामध्ये दुसरा मी फेज टूचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यानंतर जुलै महिन्यामध्ये मी फेज थ्रीचा व्हिडिओ अपलोड केला होता. ह्या तिन्ही व्हिडिओजमध्ये मी testnet phase one, phase two आणि फेज थ्रीमध्ये कोणकोणते टास्क करायचे आहेत, कशा पद्धतीने कंप्लीट करायचे आहेत या सर्वांबद्दल इन्फॉर्मेशन दिली होती. तर आज या प्रोजेक्टचा जवळपास सात महिन्यानंतर या प्रोजेक्टने त्यांचा एअरड्रॉप अनाऊन्स केला आहे. या प्रोजेक्टच्या एअरड्रॉपमध्ये मी दोन वॉलेटने पार्टिसिपेट केलं होतं. अनफॉर्च्युनेटली दोन वॉलेटपैकी माझा एक वॉलेट एलिजिबल झाला आहे. तर मी हीच माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आजचा व्हिडिओ बनवत आहे. आता मला एअरड्रॉपमध्ये किती टोकन मिळालेले आहेत, टोकनची किंमत किती आहे, मला ह्याच्यातून किती प्रॉफिट मिळाला आहे, हे सर्व बघण्यासाठी आपण जाऊया Alt Layer वेबसाईटवर. मित्रांनो, हे आलो होतो आपण Alt Layer dot I O वेबसाईटवरती. ही प्रोजेक्टची वेबसाईट आहे. इथे त्यांनी दिलेलं आहे बघा, the official claim site for Alt Layer airdrop season one is live now. तर airdrop dot Alt Layer dot I O वेबसाईटवरती आपण जाऊया. इथे त्यांनी टर्म्स अँड कंडिशन दिलेले आहेत. या सर्व टर्म्स अँड कंडिशनला आपण स्क्रोल करून खाली जाऊया, अग्री टू टर्म्स करूया. आज दुपारी अडीच वाजता ही क्लेमिंग स्टार्ट झालेली आहे. जर तुम्ही एलिजिबल असाल अल्ट लेअरच्या एअरड्रॉपसाठी तर पुढच्या एक महिन्यापर्यंत तुम्ही हे क्लेम करू शकता. इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे माझा जो ज्या वॉलेट ॲड्रेसमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं तो वॉलेट ॲड्रेस इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मी एलिजिबिलिटी माझी चेक करू शकतो की मला अल्ट लेअरचा एअरड्रॉप मिळणार आहे की नाही. इथे माझा वॉलेट ॲड्रेस पेस्ट करण्यासाठी आपण सर्वात पहिला माझ्या मेटामास्क वॉलेटमध्ये जाऊया.
इथे आल्यानंतर बघा, इथे माझा जो वॉलेट ॲड्रेस आहे हा मी कॉपी केलेला आहे, इथून ते पेस्ट केलेला आहे. त्यानंतर चेक करूया. Yes, you are eligible, you will receive nine thirty three, म्हणजे मला नऊशे तेहतीस अल्ट कॉईन्स मिळणार आहेत. आता हे कॉईन्स मिळवण्यासाठी चार पाच एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहेत. जर तुमच्याकडे प्रोजेक्टचा Alt Layer O G batch N F T holder असेल तर तुम्हाला Airdrop मिळणार आहे. त्यानंतर प्रोजेक्टची एक O T N F T म्हणून आहे, जर ते तुम्ही होल्ड करत असाल तुमच्या वॉलेटमध्ये तर तुम्हाला Airdrop मिळणार आहे. त्यानंतर Alt Layerचे एक गॅलेक्सी वेबसाईटवरती कॅम्पेन सुरू होते, त्या कॅम्पेनमध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर तुम्हाला एअरड्रॉपमध्ये एलिजिबिलिटी मिळणार होती. त्यानंतर इगन लेअर रिस्टेकर आणि इगन लेअर इकोसिस्टम पार्टनर म्हणजे दुसरा प्रोजेक्ट आहे, त्या प्रोजेक्टचे जर तुम्ही इन्व्हेस्टर असाल तर तुम्हाला मिळणार होतं. ठीक आहे, तर आता मी जर क्वालिफाय झालो आहे तो अल्टिट्यूड कॅम्पेन पार्टिसिपेंटमध्ये, तर हे जे कॅम्पेन होतं फोर फेसेसमध्ये होतं, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, phase one, phase two, phase three आणि फेस फोरमध्ये. त्यामध्ये तीन फेसेसमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं. चौथ्या फेस चालू झाला होता तेव्हा मी थोडं बाहेर होतो, त्यामुळे मला त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायला मिळाला नव्हतं, नाही तर ह्याच्यापेक्षा जास्त कॉईन्स मला मिळाले असते. जर मी चारही टेस्टनेटमध्ये पार्टिसिपेट केलं असतं तर मला बाराशे तेराशेच्या जवळपास कॉईन मिळाले असते, पण तीन फेसेसमध्ये मी पार्टिसिपेट केल्यामुळे मला नऊशे तेहतीस कॉईन्स मिळाले आहेत. ठीक आहे, तर आता आपण इथे स्टार्ट क्लेम प्रोसेस करूया. इथे कनेक्ट वॉलेट सांगतोय, वॉलेट कनेक्ट करूया आपलं. नेक्स्ट कनेक्ट, इथेरियमवरती स्विच करूया. ठीक आहे, त्यानंतर इथे साईन करूया. साईन केलेलं आहे, डिजिटल सिग्नेचर केलेली आहे आपण. त्यानंतर इथे क्लेम करूया. क्लेमवरती क्लिक केल्यानंतर इथे विंडो पॉपअप होईल आणि त्यामुळे तुम्हाला ट्रान्झॅक्शन फीस द्यावी लागेल क्लेम करण्यासाठी. आता ही टोटल फीस जी आहे ती आता सध्या जास्त आहे, कारण की इथेरियमवरती ट्रान्झॅक्शन फीस खूप जास्त आहे. तर मी मला जवळपास चौदा डॉलर ही ट्रान्झॅक्शन फीस लागते आहे ह्याच्यावरती. तर कन्फर्म करूया. तर क्लेम पेंडिंग येतं इथे. आता इथे थोड्या वेळातच आपलं क्लेम होईल. You have successfully claim nine thirty three alt coin. ठीक आहे, तर आता आपले टोकन्स हे क्लेम झालेले आहेत, बट इथे आता टोकन्स दिसत नाही आहेत. तर ह्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, इथे इम्पोर्ट टोकनचं ऑप्शन आहे, हे इम्पोर्ट टोकनमध्ये जावं लागेल. कोणतंही टोकन इम्पोर्ट करण्यासाठी आपल्याला सर्वात पहिला याचा ॲड्रेस लागेल, कॉन्ट्रॅक्ट ॲड्रेस. टोकनचा कॉन्ट्रॅक्ट ॲड्रेस हा आहे. आपण इथे मेटामास्क वॉलेटमध्ये क्लिक करूया. त्यानंतर इथे इम्पोर्ट टोकन ऑप्शन येईल, त्यानंतर कस्टम टोकन करूया, टोकन कॉन्ट्रॅक्ट ॲड्रेसमध्ये टाकूया. इथे ऑटोमॅटिक आले token symbol, A L T आणि डेसिमल्स. नेक्स्ट करूया आणि इम्पोर्ट. हे बघा, आता दिसतात आपले नऊशे तेहतीस टोकन्स आहेत. हा जो मला Airdrop मिळालेला आहे हा नऊशे तेहतीस टोकनचा आहे. आता तुमच्यासमोर तिथे दिसतंय की नऊशे तेहतीस टोकनची व्हॅल्यू तीनशे एक डॉलर्स आहे. ठीक आहे, तर तीनशे एक डॉलर म्हणजे जवळपास सत्तावीस अठ्ठावीस हजारपर्यंत अमाऊंट होते याची. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की सत्तावीस अठ्ठावीस हजार ही काय खूप मोठी गोष्ट नाही आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सत्तावीस हजार किंवा तीनशे डॉलर मिळवण्यासाठी मी किती वेळ काम केलेलं आहे. तीन फेसेसमध्ये मी पार्टिसिपेट केलं होतं. प्रत्येक फेसेसला मला काम करण्यासाठी दहा दहा मिनिटं लागले होते. म्हणजे जवळपास पूर्ण सात महिन्यांमध्ये मी फक्त तीस मिनिटं काम केलेलं आहे या प्रोजेक्टसाठी. आणि या प्रोजेक्टने मला सत्तावीस हजार ते तीस हजार रुपयापर्यंत किंवा तीनशे डॉलर्स त्यांनी मला दिलेले आहेत. आता हे जे टोकन्स आहेत हे मी काय करणार आहे, तर ह्याच्यामधलं प्लॅनिंग अजूनपर्यंत सध्या तरी मी डिसाईड नाही केलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायच्या मागे कारण असं आहे, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की cryptocurrency मार्केट हे खूप रिस्की आहे, cryptocurrency मार्केटमध्ये पैसे इन्व्हेस्ट केले तर ते पैसे बुडतात, cryptocurrency मार्केटमधून प्रॉफिट मिळूच शकत नाही. तर तुम्ही आता स्वतःहून बघा, सात महिन्यांमध्ये तीस दिवस अस-, तीस तीस दिवसाप्रमाणे दोनशे दहा दिवसांपैकी फक्त अर्धा तास काम केलेलं आहे या प्रोजेक्टमध्ये आणि या प्रोजेक्टने मला तीनशे डॉलर आता रिवॉर्ड म्हणून दिलेला आहे. ठीक आहे, हे तर फक्त आता मित्रांनो ट्रेलर आहे, अजून बऱ्याच प्रोजेक्टमध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये ते सर्व प्रोजेक्टसुद्धा एअरड्रॉप द्यायला सुरुवात करतील. काही असे प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये एकही रुपया इन्व्हेस्ट न करता सुद्धा आपण पार्टिसिपेट केलेले आहे आणि काही असे प्रोजेक्ट आहेत ज्याच्यामध्ये शंभर डॉलर, दोनशे डॉलर, पाचशे डॉलरची अमाऊंट मी इन्व्हेस्ट करून ठेवलेली आहे. ह्यांचे एअरड्रॉप जे आहेत येणाऱ्या दिवसांमध्ये येतील. तर मला त्या प्रोजेक्टचे एअरड्रॉप मिळाल्यानंतर त्यांचे व्हिडिओसुद्धा मी शेअर करेन तुमच्यासोबत. ठीक आहे, तर I hope मला जो एअरड्रॉप मिळालेला आहे त्याच्याबद्दल मी जी तुम्हाला माहिती सांगितली तुम्हाला आवडली असेल. झिरो रुपये इन्व्हेस्ट करून किंवा पैसे इन्व्हेस्ट करून तुम्हाला सुद्धा एअरड्रॉपमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल, पैसे कमवायचे असतील तर आपल्या Crypto Kranti यूट्यूब चॅनलला फॉलो करा, टेलिग्रामला जॉईन करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. येणाऱ्या दिवसांमध्ये मी बरेच अशा प्रोजेक्टचे व्हिडिओज त्याच्यावरती टाकणार आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही फ्युचरमध्ये कमीत कमी पैसे इन्व्हेस्ट करून तुम्ही हजारो आणि लाखो रुपये कमवू शकता. ठीक आहे, चला तर मग मित्रांनो, आता आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.